Sunrisers Hyderabad IPL 2023 मध्ये 10व्या म्हणजे शेवटच्या क्रमांकावर होते आणि IPL 2024 मध्ये त्यांनी थेट अंतिम फेरी गाठलेली आहे. त्यांना काव्यात्मक न्याय तर नक्की मिळालेला आहे, पण खरा काव्यात्मक न्याय त्यांना केव्हा मिळेल? त्यांच्याकडे कर्णधार आहे Pat Cummins, जो कुठली फायनल हरत नाही आणि तो जर का फायनल जिंकला ना तर खऱ्या अर्थाने सनरायझर्स हैदराबादसाठी काव्यात्मक न्याय झालेला असेल. यातली शाब्दिक कोटी सोडून द्या, पण स्वागत तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आणि आज माझ्यासोबत आहेत द हिंदूचे क्रीडा पत्रकार amol karhadkar आणि aditya joshi. तर स्वागत आहे तुमच्या दोघांचं. तर आपल्या तिघांपैकी दोघांचं प्रेडिक्शन काय थोडंसं का हुकलंय, पण अंतिम सामना काय आहे? Kolkata Knight Riders विरुद्ध Sunrisers Hyderabad, 26 मे चेपॉक वरती, पहिले विरुद्ध दुसरे. आदित्य, जरा यादी वाचून दाखवतोस का काय काय त्या असोसिएटेड रेकॉर्ड आहे त्याची?
7 पैकी गेल्या 7 वर्षापैकी 6 वर्षात 1 विरुद्ध 2 अशीच फायनल झालेली आहे. म्हणजे जे सातत्यपूर्ण कामगिरी करतात लीग स्टेजमध्ये त्यांना जो ॲडिशनल बेनिफिट मिळतो एकदा हरायचा, त्याचा पुरेपूर उपयोग होतोय टीम 1 आणि टीम 2 ला. तर यावेळी सनरायझर्स हैदराबादनी पहिली मॅच हरून या चेपॉकच्या स्टेडियमवरती कमाल केलेली आहे. त्याच्यामुळे अमोल, तुला काय वाटतं, ड्यू आला नाही याचा फायदा झाला हैदराबादला?
निश्चित झाला. ड्यू आला नाही याचा फायदा झाला त्यांना प्ले ऑफ, दुसऱ्या प्ले ऑफमध्ये. त्याचबरोबर ग्रिपिंग आणि टर्निंग ट्रॅकवर त्यांनी जे कॉम्बिनेशन ठरवलं त्याचा त्यांना अजून फायदा झाला. आणि सर्वात मोठा फायदा जो कर्णधार आहे ना, त्या कर्णधाराने पुन्हा एकदा दाखवून दिलं की तो का जगातला सर्वश्रेष्ठ कर्णधार समजला जातो आजच्या घडीला. बरेच स्टेजेस पुढे येतो कर्णधार म्हणून आज अक्रॉस फॉर्मॅट्स, आणि तेच जे तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये करून दाखवतो तेच. उदाहरणार्थ आज आपल्यातले किंवा तुम्ही बघताय किंवा ऐकताय तर तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल की स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय पॅट कमिन्सने जेव्हा त्याने अभिषेक शर्माला ती तिसरी ओव्हर दिली, कारण समोर होता शिमरन हेटमायर. ओके, तर जेव्हा बॉल ग्रिप होतोय आणि टर्न होतोय तेव्हा तो आत येणारा बॉल, स्टम्प्सकडे जाणारा बॉल हा जास्त लिथल ठरू शकतो बॅटरपेक्षा, बॅटच्या लांब जाणाऱ्या बॉलपेक्षा. आणि तेच झालं, तो बॉल आत आला आणि त्रिफळाचीत झाला शिमरन हेटमायर. रोहित शर्माला जे ग्लेन मॅक्सवेलच्या बाबतीत झालं 19 नोव्हेंबर 2023 ला, बऱ्याच अंशी तीच घटना परत घडली. आणि याच बाबतीत एक कंपॅरिझन करायची म्हणली तर की सुरुवातीला कंडिशन्स अशा नव्हत्या, बॉल बॅटवर चांगला येत होता, पण राजस्थान रॉयल्सच्या संघाने ठरवलं होतं की अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड हे दोघे जण आहेत, त्यामुळे राजस्थान रॉयल्सचा आर अश्विन जो चेन्नईच्या मैदानावर खेळत होता, त्यामुळे आर अश्विननी पॉवर प्लेमध्ये यायचंच यायचं. तिकडे ट्रॅव्हिस हेडनी शांतपणे सिंगल घेऊन Rahul Tripathi कडे दिलं आणि त्यांनी बॉल बॅटवर येत असताना त्यांनी तोडला. हे जे दोन फरक आहेत त्या वेळेस विचार करून ती रिस्क घेणं आणि ती वर्क होणं, हे जेव्हा वारंवार होतं ना तेव्हा नशीब नसतं, वारंवार होतं तेव्हा डोकं असतं कॅप्टनचं आणि त्याकरता त्याला आपण करायलाच पाहिजे सलाम. आणि त्याच्यामुळे दोन सर्वोत्कृष्ट कॅप्टन्स पोचलेले आहेत, फक्त संघ दोन चांगले पोचले असं नाहीये. या वर्षीच्या IPL मधले दोन सर्वोत्कृष्ट कॅप्टन्सचे संघही IPL अंतिम सामन्यात पोहोचलेले आहेत.
म्हणजे आदित्य, तुला इंडिया ऑस्ट्रेलिया चेन्नईत जी तू मॅच बघितली होतीस वर्ल्ड कपची, त्याची कुठेतरी आठवण झाली असेल नक्कीच ना? म्हणजे त्या सामन्यानंतर जॉश हेझलवूड म्हटला होता, तेच तुला कुठेतरी आठवलं?
नाही, प्रश्नच नाही. म्हणजे 50 ओव्हरची मॅच, दुपारची मॅच आणि आजची मॅच याच्यात खूपच फरक होता. पण येस, बॉल जसा पहिल्या इनिंगमध्ये ग्रीप होत होता तिकडे म्हणजे चेन्नईला, म्हणजे जेव्हा ऑस्ट्रेलिया बॅटिंग करत होती, तसंच आज बॉल ग्रीप आणि टर्न होत होता दुसऱ्या इनिंगमध्ये जेव्हा Sunrisers Hyderabad बॉलिंग करत होते, आणि त्याचा त्यांनी पुरेपूर वापर करून घेतला, जसं अमोल म्हणाला तसं. त्याच्यामुळे आणि पॅट कमिन्सला जिकडे क्रेडिट आहे ते दिलंच पाहिजे. पण आता फायनलचं काय?
पण तू फायनलला जाण्याची म्हणजे Kavya Maran आणि म्हणजे आता परत परत आपण Kavya Maran वरती येतोय, ती त्यांच्या संघाची, हा झालं आदित्य कळलं, भावना पोचल्या तुझ्या.
नाही नाही नाही, जस्ट असा हात फिरवला एक.
पण
हा हा.
पण मेन कुठे त्यांनी गणित बदललं ना, ज्यावेळी ऑक्शन मध्ये त्यांनी पॅट कमिन्सला सिलेक्ट केलं की बाबा 21 कोटी आम्ही देतो, जे काही आहेत 20 कोटीच्या वरची रक्कम आम्ही तुला तेवढी रक्कम देतो, आम्हाला तू कॅप्टन म्हणून हवा आहे. त्यांनी तो सिलेक्ट केला. आणि तसाच एक स्पोर्ट्स कट्टाचा सुपर सिलेक्टर नावाचा उपक्रम आपण घेऊन आलेलो आहे, ज्याच्यात तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याचे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील, स्पोर्ट्स कट्टाच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सवरती दिसतील, आणि त्याद्वारे तुम्हाला वर्ल्ड कपसाठी टीम सिलेक्ट करायची आहे, तुम्हाला सिलेक्टर व्हायचंय, जे आम्ही T20 world कपसाठी सिलेक्टर झालो होतो तसं तुम्हाला व्हायचंय, ते तुम्ही करा आणि त्यात सहभागी व्हा. तर परत हे आमचं प्लग जरी असलं तरी परत फायनल वरती येऊयात. आदित्य, कोलकाताचं पारडं कुठेतरी जड आहे, कारण की परत एकदा इतिहास काय सांगतो, जो संघ पहिला क्वालिफायर जिंकला आहे तो संघ फायनल जिंकलेला आहे. अपवाद आहे अर्थातच तुमची मुंबईची टीम 2017 मध्ये पुण्यानी क्वालिफायर 1 जिंकला होता आणि फायनलमध्ये हैदराबादच्या मैदानावरती एका धावेने मुंबईने फायनल जिंकली होती. आदित्य, तुला काय वाटतं, कोण वरचढ कोण आहे आजच्या घडीला?
नाही, सुनील नरेन आणि आपण ज्याच्याबद्दल ना फारसं बोललेलो नाहीये या सीझनमध्ये, तो असा झुपकन निघून गेलाय, पण त्याला अजूनही हायएस्ट विकेट टेकर होण्याचा चान्स आहे, तो म्हणजे वरुण चक्रवर्ती, ज्याच्याबद्दल विशेष चर्चा झालेली नाहीये, पण तो या सीझनमध्ये फॉर्ममध्ये आलाय आणि सातत्याने विकेट्स घेतोय महत्वाच्या. त्याच्यामुळे वरुण चक्रवर्ती आणि सुनील नरेन हे दोन फिरकी गोलंदाज आणि कदाचित ते आता कंडिशन सुटेबल आहेत म्हणून अनुकूल रॉयला खेळवतील किंवा सुयश शर्मालाही आणू शकतील. त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत आणि त्यांच्याकडे वैभव अरोरा असू दे, हर्षित राणा असू दे, आंद्रे रसल असू दे, मिचेल स्टार्क असू दे, त्यांच्याकडे सगळे बेसेस बॉलिंगमध्ये तरी नक्कीच कलकत्ता वरचढ आहे. आणि ड्यू आलं नाही तर मॅच खूपच चांगली होईल असं वाटतंय. कोण जिंकेल हे सांगणं अवघड आहे, पण आत्ता तरी KKRचं पारडं थोडं वरचढ आहे. पण Pat Cummins काय आता आपल्या भात्यातनं अस्त्र काढतो आणि आंद्रे रसेल, सुनील नरेनला गप्प करतो, त्यावरती गोष्टी ठरतील.
येस, म्हणजे अमोल तुझ्याकडे जायच्या आधी तू म्हटलास वरुण चक्रवर्ती, तर आठवत असेल तर आदित्यनीच एक एपिसोड केलाय की वरुण चक्रवर्ती हा IPL ची फाइंड कसा आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता दिनेश कार्तिक जो आहे, जो IPL मधनं किंवा प्रोफेशनल क्रिकेटमधनं आता रिटायर झालेला आहे, तर त्यांनी त्याच्यात आणि आर अश्विन मध्ये कशी एक बॅटल झालं होतं की नाही आपल्यालाच वरुण चक्रवर्तीला घ्यायचं आहे, तर ती गोष्ट तुम्ही ऐका, त्याचाही इथे डिस्क्रिप्शन मध्ये मी प्लग करतो. पण येस अमोल, तुझं म्हणणं वेगळं आहे की हैदराबाद कुठे वरचढ ठरू शकतं?
मला असं वाटतं की KKR 7 matches हरले नाही आहेत, त्यातल्या 2 मॅचेस वॉशआउट झाल्या आहेत, सलग 5 मॅचेस जिंकलेत. ओके, आणि त्याच्यामुळे आत्ता काहीही झालं, म्हणजे आपण पहिल्या सामन्याच्या आधी म्हणत होतो की Sunrisers Hyderabad वरचढ आहेत किंवा RCB वरचढ आहेत एलिमिनेटरमध्ये, तसे आत्ता KKR out rank favourites आहेत. KKR हरूच शकत नाहीत या स्टेजला पोहोचलेले आहेत आणि तो KKRच्या दृष्टीने सर्वात धोका आहे. कारण ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होऊ शकतात, ज्या ज्या गोष्टींमध्ये गडबड होऊ शकते, त्या सगळ्या जर एकदम झाल्या किंवा त्यातल्या निम्म्या जरी झाल्या तर संघ सावरणार का? आणि दुसरा मुद्दा, सनरायझर्स आत्तापर्यंत तरी या प्लेऑफ्समध्ये आधीच्या दोन्ही सामन्यांमध्ये सनरायझर्सला त्यांचा तो जो तोडफोडवाला स्टार्ट मिळालेला नाहीये, तो मिळाल्यानंतर KKRची गडबड होऊ शकते का? तो मिळतो का आणि तो मिळाला तर गडबड होऊ शकते का, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आणि तिसरा मुद्दा की जसा आदित्य म्हणला की KKRची बॉलिंग निश्चित वरचढ आहे असं आदित्य म्हणला, दुमत नाहीये, पण सनरायझर्सच्या दोन बाजूंमध्ये सर्वात स्ट्रॉंग त्यांची बॉलिंग आहे. ओके, त्याच्यामुळे त्यांची बॉलिंग KKRला रोखू शकली तर फार रंगत येईल सामन्यात. आणि तरीही हे सगळं होऊनही माझं पहिल्या एपिसोडमधलं मागच्या आठवड्यातल्या प्री प्लेऑफ्सवाल्या माझंही ते अजूनही तेच म्हणणं आहे, सगळ्या बाबतीत जरी KKR वरचढ असतील तरी समहाऊ मला असं वाटतंय की सनरायझर्स परत आपल्याला कर्णधार Pat Cummins भारतात एक सन्मानाची ट्रॉफी उंचावताना दिसेल आणि ट्रॅव्हिस हेड त्याच्याबरोबर सेलिब्रेट करायला असेल.
<laughs> येस, म्हणजे तू आत्ता जे म्हटलास त्याच्यात मी विचार करत होतो की तोडफोड स्टार्ट मिळाली नाहीये, पण ह्याच्यात मला म्हणजे पुण्याचा बायस मी थोडासा इथे आणतो की Rahul Tripathi चं त्याला थोडंसं क्रेडिट द्यायला पाहिजे की मागचा सीझन फार काही चांगला गेला नव्हता, या सीझन मध्ये मॅचेसच मिळाल्या नव्हत्या, कुठेतरी 8 कोटीचा एक प्राइस टॅगही त्याच्या डोक्यामागे आहे. पण जेव्हा संधी मिळाली त्याला दोन्ही मॅचेसमध्ये, म्हणजे कलकत्ता विरुद्ध जरी प्ले ऑफ हारले असले पहिला तरी आणि क्वालिफायर 2 मध्ये दोन्ही मॅचेसमध्ये त्यांनी क्रुशल इनिंग्स खेळलेल्या आहेत. म्हणजे आर अश्विनला तू जे म्हटलास की बॅटवरती बॉल येत होता त्यांनी तोडून दाखवलं, म्हणजे ज्यासाठी तो ओळखला जातो त्याच्याने कुठेतरी एक फरक पडलाय. इन जनरल टीम कशी बघते त्याच्याकडे?
ओके, याच्यात मला एक सांगतो की Rahul Tripathi ला मी थोडं ओळखतो. तुम्ही पुणेरी लोकांची मेंटॅलिटी मला चांगलीच माहिती आहे, थोडंसं राहिलोय मी पुण्यात.
<laughs>
या सगळ्यांनी Rahul Tripathi आत्ता जे केलंय ना त्याचं श्रेय बिलकुल हिरावून घ्यायचा प्रयत्न करत नाही मी. त्यांनी जे केलं ते क्रेडिटेबलच आहे, पण जेव्हा इथपर्यंत पाणी आलंय ना, म्हणजे जर या दोन सामन्यांमध्ये संधी मिळालेली असताना त्या दोनपैकी एकही संधी जर त्याची वाया गेली असती तर कदाचित पुढच्या वर्षी मे महिन्यात IPL discuss करत असताना आपल्या तिघांपैकी कोणीही विचार करत राहिलं असतं की तो Rahul Tripathi शी मारलेल्या गप्पा ज्या आहेत स्पोर्ट्स कट्टाच्या, तो एपिसोड रिप्लग कसा करायचा, कारण करिअर जवळजवळ संपलं होतं. डोमेस्टिक cricket मध्ये महाराष्ट्राने त्याची हेळसांड केल्यानंतर तो गोव्याकडे गेला, गोवा रणजी ट्रॉफीत रेलिगेट झालाय, त्यामुळे या वर्षी संघ मिळेल की नाही हंगामामध्ये ते माहिती नाही आपल्याला.
हा.
अशा वेळेस IPL मध्येही हातातनं जर IPL गेलं, प्राइस टॅग आता सवय झाली आहे, फार कौतुक नाही आता प्राइस टॅगचं, ओके, इथे career is on the line. अशा वेळेस त्यांनी हे दाखवून दिलं परत की जे त्यांनी 2017च्या प्लेऑफ्समध्ये केलं होतं ना तेच तो 2024 मध्येही करू शकतो. आणि ही गंमत आहे, वर्षभरापूर्वी Rahul Tripathi T20 world cup मध्ये कंटेंडरच्या लिस्टमध्ये असू शकतो का ही चर्चा आपण करत होतो, पण एवढं टॅलेंट आहे भारतीय cricket मध्ये आणि एवढ्या लवकर T20 cricket मध्ये खेळाडू विसरले जातात. त्याच्यामुळे जेव्हा पर्यायच नाहीये त्यावेळेस त्यांनी करून दाखवलंच आहे, प्रश्नच नाही. आणि हे जर त्यांनी रविवारी करून दाखवलं, तिकडे परत ऍडिशनल कॅरेट आहे, कारण त्याचा पर्सनल कोच, त्याचा माजी संघ आणि राहुल नाम तो सुनावगावाला मालक, त्यामुळे सगळ्याच गोष्टी त्याच्यासाठी पूरक आहेत, त्यांनी करून दाखवायला पाहिजे अजून एकदा.
<laughs>
त्या शेवटच्या मॅच मध्ये त्याला नंबर 3 ला चान्स मिळाला.
येस.
त्या पंजाब विरुद्ध, त्याच्यानंतर ते 3 नंबरची त्यांची घडी बसली हैदराबादची शेवटच्या क्षणी, म्हणजे त्याच्यामुळे सलग 3 मॅच झाल्या आता त्याच्या चांगल्या.
हा, Yes, of course. आणि म्हणजे दुसरा मुद्दा मला मांडायचा होता की तू जे म्हटलास की हैदराबादची बॉलिंग त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट आहे, तर तुला कुठेतरी 2016च्या हैदराबादची आठवण येते ह्याच्यात अमोल? म्हणजे ज्या वेळेस डेव्हिड वॉर्नर परत एकदा, म्हणजे हे लोक तुझ्या शब्दात म्हणायचं तर काढीव स्टॅट्स जे आहे की हैदराबाद जेव्हा केव्हा फायनलला पोहोचलंय, फायनल जिंकलंय, त्यावेळी त्यांचा कर्णधार ऑस्ट्रेलियन होता. 2009 Deccan Chargers Adam Gilchrist, 2016 David Warner Australia, Pat Cummins. तर कुठेतरी त्या संघाशी तू त्यांची तुलना कशी करू शकशील?
अजून एक समीकरण ऍड करतो मी cricket फॅन्स,
मुंबई इंडियन जिंकलं तेव्हा कॅप्टन नेहमी इंडियनच होता.
<laughs>
पण पहिल्या वेळेस नव्हता ना, अर्धा अर्ध होतं,
अर्ध अर्ध होतं, पण जिंकलं, ट्रॉफी कोणी उचलली?
दोघांनी जाऊन उचलली.
ते बोलवलं आदर म्हणून.
ओके, पण हे cricket स्टॅटसाठी अजून एक तुला देतो ना मी.
म्हणजे बिचारा आदित्यला हे करायला लागलं.
तू जे म्हणलास ना प्रत्येक वेळेस ऑस्ट्रेलियन होता, इतर किती वेळेस ऑस्ट्रेलियन असताना जिंकले नाही ते जाऊ दे, पण 9 नंतर 16 आणि आता 16 नंतर 24, म्हणजे पहिल्यांदा 7 वर्ष, आता अजून एक वर्ष 8, असं काहीतरी पण तुम्ही ऍड करू शकता.
हा.
मुद्दा असा आहे, भुवनेश्वर कुमार हा एकमेव सर्व्हायव्हर आहे या सनरायझर्स टीम मधला. ओके, आणि दुसरा मुद्दा आहे जे सर्व फॅन्स आनंदाने चर्चा करतायत की भारताच्या 15 पैकी एकही खेळाडू IPL final मध्ये दिसणार नाहीये T20 world कपच्या. ओके, त्याच्यामुळे यावरून लक्षात येतं की किती अनन्यसाधारण महत्व आहे भारतीय cricket साठी.
<laughs>
तर
नाही नाही, यांनी ठरवलं होतं बीसीसीआयनी की त्या कोणालाच क्वालिफाय होऊन द्यायचं नाही. म्हणजे आता सगळं लक्ष वर्ल्ड कप वरती केंद्रित होईल. आपल्यालाही ठरवता येईल की फॅन्टसी सारख्या आपल्या सुपर सिलेक्टर मध्ये कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, प्लॅन करता येतं ना पटकन सगळ्यांना.
खरंय, अगदी खरंय. म्हणजे तू म्हटलास कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, तर आदित्य तुझ्या दृष्टिकोनातून फायनलमध्ये इम्पॅक्ट, म्हणजे त्या इम्पॅक्ट प्लेअर बद्दल आपण एपिसोड करून झालाय, खरंच हवा की नको, त्याचा काय इम्पॅक्ट आहे, शाबाज अहमदनी दाखवून दिलं. पण तुझ्या दृष्टीने मॅच कुठल्या खेळाडूंनी फिरेल फायनलमध्ये?
मी म्हणजे प्रत्येकाने सांगा, मला असं वाटतं की KKR जिंकणार असेल तर श्रेयस अय्यरनी फिरेल आणि Sunrisers Hyderabad जिंकणार असेल तर ट्रॅव्हिस हेड. कारण Shreyas Iyer टर्निंग ट्रॅकवरती स्पिनर्सना मारू शकतो आणि म्हणजे KKR मध्ये बाकी कोणी त्याच्या क्षमतेचं स्पिन बॉलिंग खेळणारं मला वाटत नाही, त्याच्यामुळे आणि Shreyas Iyer ड्यू एका इनिंगसाठी, त्याच्यामुळे मला Shreyas Iyer वाटतो.
अजून एका म्हणायचं आहे तुला?
हा, म्हणजे क्वालिफायर 1 मध्ये खेळला की 50.
नाही नाही, ती मॅच म्हणजे माझ्या दृष्टीने ती मॅच संपली होती, वन साइडेड होती ती. म्हणजे यावेळी महत्वाची इनिंग खेळू शकतो जेव्हा गरज आहे.
माझ्या दृष्टीने सुनील नारायण हा KKR साठी सर्वात महत्वाचा खेळाडू ठरेल, त्याच्या फलंदाजीपेक्षा त्याच्या गोलंदाजीसाठी. कारण जर पॉवर प्लेमध्ये टाकायची वेळ आली तर हे दोन लेफ्ट हँडर्स आहेत. खाली आज आपण पाहिलं Shahbaz Ahmed lower down the order किती महत्वाचा आहे. ओके, आणि तिसरा महत्वाचा मुद्दा की Heinrich Klassen हा जगातला सर्वश्रेष्ठ स्पिन गोलंदाजी खेळणारा फलंदाज आहे. त्याने दाखवून दिलं की त्यांनी आज दुसऱ्या क्वालिफायरमध्ये युजवेंद्र चहलचं काय पापाचं पितर करून ठेवलं. त्याच्यामुळे सुनील नारायण हा वरुण चक्रवर्तीपेक्षा जास्त महत्वाचा ठरू शकतो माझ्या मते. आणि दुसरा यांच्यासाठी माझ्या दृष्टीने सर्वात महत्वाचा खेळाडू Pat Cummins, कारण तो त्याच्या 4 ओव्हर्स क्रिटिकल वेळेस टाकून त्याच्यात जर त्यांनी गंमत केली आणि तो खाली फलंदाजीला येऊन तो 5 बॉल्स ते 25 बॉल्स यापैकी कितीही बॉल्स मिळाले तर तो T20 मध्ये मॅच विनिंग खेळी खेळू शकतो किंवा इम्पॅक्टफुल खेळी खेळू शकतो, हे आपण वारंवार बघितलंय. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने Pat Cummins हा सर्वात महत्वाचा खेळाडू ठरू शकेल सनरायझर्ससाठी.
म्हणजे कोलकाताचं जेव्हा केव्हा मी रील केलं त्यावेळी सुनील नारायणचा उल्लेख केलेलाच आहे, पण तू बॉलिंग म्हटलास म्हणून मी बॅटिंग म्हणणार आहे. कोलकातासाठी नरेन जर का चालला म्हणजे पॉवर प्ले मध्ये तो जे तोडून ठेवतोय, म्हणजे ट्रॅव्हिस हेड जे करतात तेच तो कुठेतरी त्यांच्यासाठी करतोय. पॉवर प्ले मध्ये येईल त्या बॉलरला तोडून ठेवतोय. तर तो बॅटिंगच्या दृष्टीने, कोलकाताच्या दृष्टीने, बॉलिंग अर्थात त्याची आहेच आहे. आणि हैदराबादच्या दृष्टीने मला वाटतंय टी नटराजन, म्हणजे जर का त्यांनी त्याचे स्लोअर बॉल्स आज ज्या प्रकारे म्हणजे क्वालिफायर 2 मध्ये ज्या प्रकारे त्यांनी वापरले त्या प्रकारे जर वापरले तर तिथेही फरक पडू शकेल. तर हे आमचे पिक्स होते की कुठल्या दोन खेळाडूंवरती फायनल फिरू शकते. तुमचे काय पिक्स आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा. फायनल कोण जिंकेल याचा तुमचा काय अंदाज आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि अर्थातच आत्ता शेवटाकडे येताना परत एकदा स्पोर्ट्स कट्टाचा सुपर सिलेक्टर नावाचे वर्ल्ड कप साठीची एक स्पर्धा येते. मान्य IPL final आहे, त्याचा तुमचा त्याचा म्हणजे त्याचा जो ज्वर असतो तो उतरला की त्या सुपर सिलेक्टर्सला नक्की त्याचा फॉर्म भरा, तुमची टीम निवडा. तर मला वाटतंय हीच ती वेळ आहे हा प्रिव्ह्यू थांबवायची. तुमचं प्रेडिक्शन आम्हाला सांगा, तुमचे कुठले खेळाडू आहेत ज्याच्यानी फायनल फिरेल हे तुम्हाला वाटतंय. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा,
बघत राहा,
आणि आमची वाट.
पाहत राहा.
पाहत राहा.
धन्यवाद.